पुढे इकडे दोन इकडे धरकी असेल. बघा मित्रांनो, आज आम बघा आज आहे ना तुम्हाला आहे ना बघा आज आलेले आहे मी देऊळगाव गाथा मंदिर पुणे या ठिकाणी आलेले आहे. बघा हे आमचे बघा इथं रुक्मिणीच्या रूपामध्ये आहेत बघा आमचे मधुबाला. बघा आजचा सण म्हणजे कसा आहे बघा मित्रांनो, मकर संक्रांत म्हणजे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावा, सर्व कुटुंब हसत खेळत राहावं अशीच आम्ही तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. Okay bye. चला इकडून चला आणि यांची घ्या फोटो घ्या, नाहीतर मंडळ घ्या त्यांची काय विचार.
ए, चल.
चला बघा मित्रांनो, बघा पाहू शकता
तुला आवडते कोण आवडतं, त्याला आवडलं त्याला खायला काय वाटणार त्याला.
बघा. ए चला रे. बघा सर्व लोक सजून आलेले आहेत बघा. बघा गाथा मंदिर दर्शन झालेले आहे.
पोरं कुठे गेले? ए, कुठे गेले? चल तिकडे चालले मोबाईल घेऊन.
इकडे या, इकडे या.
तिळगुळ घ्या आमचे.
तिळगुळ घ्या न गोड गोड बोला. बघा मित्रांनो, आम्ही इथे तिळगुळचा कार्यक्रम घेत आहे. हा ओके. हा बघा मित्रांनो, सर्वांनी आहे ना सोन्यासारखा दिवस आहे.
काही होत नाही.
सर्वांनी आहे ना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, सुखी परिवार राहू द्या अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा सर्वांना तिळगुळ शुभेच्छा सर्व भक्तांना.
फोटो फोटो काढा ना.
मी पण तो व्हिडिओ करतो. चला
इथे इथे ये. ये इथे काढ. तुम्ही इथे या ना अलीकडे थोडं.
इकडे आण रे.
ये भैया काढ की.
अरे अंधार पडले, तिकडे तरी जाऊ चला नदी काठीला.
त्यांना काढायला वाटतं. हा
हम्म
तिला सेल्फी काढ तू इकडे ये. तिला काढ तिकडे ये. ये तू खाली तिथे खाली जा, तोंड थोडं खाली जा. हा तू इथे ये.
अरे तर बरं आहे, तो शॉर्ट व्हिडिओ तर घ्यायचा पाहिजे तुकाराम महाराजचा.
हा घे सेल्फी. हे सेल्फी घे कसं सगळ्यांची. दीदी वर भैया वरती ये तू.
सेल्फी घ्यायची.
हा तू इकडे ये साईडला. वरती ना माहिती थोडी वरती ये.
हा
थोडं लांब घे ना हात. मला दाबते मध्ये दादा. हा माझं हे निघू दे ना जरासं. हा, आता घे. हल्ले. इकडे बघ, इकडे बघ. झाले का? हा, मग तुम्ही सारखा सगळ्यात एक घेऊ दे माझं मला.
चला.
एक घेऊन टाक.
बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करा. Okay bye. बघा आज आहे ना लय गर्दी आहे अतिशय. या खाली या. अरे घेतली नाही दीदी? माझं माहेर पंढरी.
सोनी हुडाय.
लाईक करा, शेअर करा. Okay bye.